गजानन भेंडे यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. प्रकाश गजानन भेंडे यांचा जन्म दहा मे एकोणीसशे बेचाळीस रोजी रायगड जिल्ह्यात झालेला आहे. चित्रपट क्षेत्राच्या पलीकडे जाऊनही आपले काही छंद जपणारे काही जण मराठी चित्रपटसृष्टीत आहेत. त्यात प्रकाश भेंडे यांचं नाव आवर्जून घ्यावं लागेल. त्यांनी पोर्ट्रेट करण्याचा आपला छंद व्यवस्थित जपला व मुंबईतील मान्यवर आर्ट गॅलरीत प्रदर्शने देखील भरवली. प्रकाश भेंडे यांचा जन्म रायगड जिल्ह्यातील मुरुड जंजिरा येथे झाला आहे. त्यांचे वडील डॉक्टर होते. प्रकाश भेंडे यांचं बालपण गिरगावात गेलं. बरोत लेन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सेंट सॅबेस्टियन हायस्कूलमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं. पण वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षी वडिलांचं अचानक निधन झाल्याने सगळ्या कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर आली. त्यातून त्यांनी टेक्स्टाईल डिझायनर होण्याचा निर्णय घेतला. तो त्यांना कायम फळला. गिरगावात बालपण घडताना विविध कारणास्तव साजऱ्या होणाऱ्या रंगमंचीय कार्यक्रमांमध्ये त्यांनी सहभाग घेतला. त्यातून त्यांची कलेची आवड कायम वाढत राहिली. चिमुकला पाहुणा, अनोळखी अशा काही चित्रपटांमधून छोट्या भूमिका ते साकारत राहिले आणि चित्रपट जगतात त्यांचा प्रवेश झाला. नाते जडले दोन जीवांचे या चित्रपटात त्यांना नायक साकारण्याची संधी मिळाली. त्यात अनुपमा या त्यांच्या नायिका होत्या. काही वर्षांनी त्यांनी स्वतः निर्माता व्हायचं ठरवलं व राजदत्त यांच्याकडे दिग्दर्शन सोपवून भालू चित्रपटाची निर्मिती केली. भालूत प्रकाश भेंडे व त्यांच्या पत्नी uma bhende हेच नायक व नायिका होते. भालू चित्रपटाला उत्तम व्यावसायिक यश मिळालं. अभिनय, निर्मिती, दिग्दर्शन व वितरण अशा चारही विभागामध्ये प्रकाश भेंडे यांचा रस वाढला. प्रकाश यांनी त्यानंतर chatak chandani, Apan yana pahilat ka, Premasathi Vattel Te, aai thir tuze upkar या चित्रपटांची निर्मिती केली. श्रीप्रसाद चित्र या आपल्या बॅनरच्या चित्रपटातून कांचन अधिकारी, हेमांगी राव, रेशम टिपणीस यांना प्रकाश भेंडे यांनी संधी दिली. पंचरत्न फिल्म्स डिस्ट्रीब्युशन या नावाने त्यांचं वितरण कार्यालय आहे. दिवंगत अभिनेत्री uma bhende यांच्या जीवनावर आधारित gandh phoolancha gela sangun या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. uma bhende एक उत्तम अभिनेत्री म्हणून संपूर्ण जगाला ठाऊक आहेत, पण माणूस म्हणून त्या कशा चांगल्या होत्या ते मान्यवरांच्या आठवणींमधून उलगडत गेलं. उमा यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये पन्नासहून अधिक मराठी सिनेमांसोबत दोस्ती, मासूम यासारख्या हिंदी, तेलुगू आणि छत्तीसगडी सिनेमांमधून भूमिका साकारल्या आहेत. भेंडे यांनी उमा यांच्यासोबतच्या आठवणी दिलखुलासपणे पुस्तकात सांगितलेल्या आहेत. भेंडे यांच्या आग्रहाखातर उमा यांनी काही वर्षांनी श्रीपाद चित्र नावाची स्वतःची चित्रपट निर्मिती संस्था स्थापन करून भालूसारखा सुपरहिट चित्रपट निर्माण केला होता. चित्रपट अतिशय गाजला, परंतु त्याच्या निर्मिती प्रक्रियेवेळी अनेक प्रस्थापित सिनेकर्मींकडून प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. व्यावसायिक आणि कौटुंबिक आयुष्यात असे अनेक बरे वाईट प्रसंग आले होते. ते जसेच्या तसे पुस्तकामध्ये लिहिल्याने बरेच जण सुखावतील तर काही जण दुखावण्याची शक्यता भेंडे यांनी वर्तवली. प्रसंगी बोलताना भेंडे म्हणतात, हात थरथरत असले तरी मन अजूनही तरुण आहे.